शहादा तालुक्यातील मोहिदे तश येथे माता रमाई जयंती यांच्या एकशे सव्वीसव्या जयंतीनिमित्त शोभायात्रेसह विविध कार्यक्रम पार पडले. माता रमाई जयंती महिला उत्सव समितीमार्फत सकाळी सरबत वाटपसह यांचा विविध उपक्रम पार पडला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना पार पडली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांचे मनोगत, भीमगीते आदी कार्यक्रम झाले. जयंती उत्सवाअंतर्गत संध्याकाळी गावातील आंबेडकर पुतळा परिसरातून वाजत गाजत गावात प्रभात फेरी काढण्यात आली. महिला समितीचे पदाधिकारी व समाज बांधव उपस्थित होते. यावेळी सर्वांनी निळे फेटे व पांढऱ्या शुभ्र पोशाखात महिला व युवतींनी नृत्य करत शोभायात्रेत सहभाग घेतला. शोभायात्रेत माता रमाबाई आंबेडकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी मोठ्या संख्येने समाज बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते. Prashna Chinha News साठी कैलास सोनवणे, शहादा.